नमस्कार मित्रांनो, Badal seedsमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण पाहत आहोत, पाहू शकता अमेरिकन 5Gचा प्लॉट आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला संपूर्ण प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न करतो, पाहू शकता. तर या बाजूला थोडा उंच प्लॉट आहे मित्रांनो. या बाजूची थोडीशी लवकर लागवड केली होती, आपण तिथे जाऊया. पाहू शकता, इथं आता आपल्या डोक्यापर्यंत आहे, किमान 5-5.5 फूट उंची आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप उंच असा प्लॉट आहे. तर हाच प्लॉट आपण अमेरिकन 5G पाहू शकता. तर याला फुटवे कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती असतात हे सुद्धा आपण पाह. तर याचे फुटवे आहेत मित्रांनो 3, 6, 10, 12, 13 फुटवे आहेत. या ठिकाणी थोडे जास्त आहेत. या ठिकाणी पाहूया आपण. तयार होतं मिनिमम. तर याला कुठेतरी एखाद दुसरी खालच्या बाजूला एखादी कांडी सुटलेली आहे आणि ह्याची उंची सध्या 6-7 फूट आहे. तर असे अमेरिकन 5Gला मित्रांनो फुटवे असतात.